जय शिवराय भावांनो. वाघ आला सकाळी सकाळी गावात. वाघाला गावात आल्याबरोबर संग्रामचा कॉल आला की म्हणला गणपती मंडळाकडे ये, कारण की आपल्याला आरती करायची. तर आल्याबरोबर वाघाने गणपतीचं दर्शन घेतलं, गणपतीची आरती झाली. मग तिथनं पुढं शेळके बंधूंनी एक ट्रॅव्हल्स आणली होती, मग त्याचं पूजन करायचं होतं. तर आमच्या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती सगळे जमले होते. भागवताचार्य गौतम महाराज वाळके यांनी गाडीचं पूजन केलं. मग महाराजांनी नारळ फोडला. त्याच्यानंतर सोन्याने सर्व लोकांना तिथे जमलेल्या गुलाल लावला. तिथून पुढे गेलो तर आबा म्हैस घेऊन चालले होते. आबांनी म्हैस विकली होती वस्तादांना. मग वस्तादांच्या घरी म्हैस नेली. म्हैस थोडी बुजतच होती. मग वस्तादांनी गेट उघडलं, गेटच्या आतमध्ये म्हैस घेतली. तिला गेल्यावर तिचं पूजन केलं. त्याच्यानंतर न चित्त्याचा कॉल आला की म्हणला मला खडकीला नाही आले. चित्ता गेलता पुण्याला. मग गेलो खडकीला चित्त्याला आणायला. पेट्रोल टाकलं गाडीमध्ये आणि आलो परत मलटणच्या दिशेने. घरी आल्यावर गेलो रानात. रानात जाताना भेटला सिद्धू. सिद्धूला म्हणलो चल रानात. मग सिद्धू सोबत रानात गेलो, मका बघितली, मका पाण्याला आलती. तर म्हणलो आता एक दोन दिवसात मका भिजून घेऊ. मग सिद्धूला म्हणलो चल पुढे. सिद्धूचा जरा एक दोन व्हिडिओ काढले. सिद्धू जरा लाजायचाच. तिथून पुढे वाघ आला शाळेव. शाळेव लहान मुलं क्रिकेट खेळत होती. वाघ म्हणला एक बॉल टाका. वाघाला एक बॉल टाकला. वाघाने एक बॉल हाणला, असा शाळेव गेला बॉल. पोरं म्हणली ते बॉल काढून दे. वाघाने बॅट तिथंच टाकली आणि पळाला वाघ. तिथनं पुढं आलो गावात. गावात चालली होती गणपतीची मिरवणूक. कार्यकर्ते बी फुल जल्लोषमध्ये होते, नाचत होते सगळे. वाघाला म्हणले नाच. वाघ म्हणला नको, मला जायचं सिद्धटेकला. मग वाघ गेला तिथनं पुढे सिद्धटेकला. एवढी गर्दी नव्हती. तर मग वाघाने घेतलं गणपती बाप्पाचं मनसोक्त दर्शन. वाघाने गणपती बाप्पाला नवस मागितला, नवस पूर्ण झालं नक्की सांगेल. वाघ निघाला आता घरात दिशेने. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय भावांनो.